नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शहापुरातील खातिवली येथील टाटा हाऊसिंग शिवजन्मोत्सव महिला समितीकडून यावर्षी शिवजयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे एक सोसायटी एक शिवजन्मोत्सव या सूत्रांचे पालन करत या जन्मोत्सवात एक दिवस अगोदरच सर्व महिला भगिनीकडून शिवजन्म पाळणा तथा दुग्धाभिषेक करण्यात आला. दुसऱ्या दिवशी हाती पेटती मशाल घेऊन वासिंद ते छत्रपतींच्या किल्ले माहुली गडापर्यंत शिवमावळ्यांची दौड काढण्यात आली. दिवसभरात ढोल ताशाच्या गजरात छत्रपतींची रॅली काढून लेझिम नृत्य सादर करून शिवरायांच्या वेशभूषा प्रतिकृतीचे स्वागत करण्यात आले. महिलांनी शिव व्याख्यानापासून पोवाडे, शिव प्रेरणादायक नृत्य, महिलांची पैठणी, भजन तसेच अनेक सांस्कृतिक तथा पारंपरिक कार्यक्रमांचे आयोजन करून प्रथमच महिलांकडून हा विशेष शिवजन्मोत्सव सोहळा धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. या सोहळ्याचे आयोजक जिजाऊच्या रणरागिणी शिवजन्मोत्सव महिला समितीच्या प्रमुख ज्योती रवींद्र गोतरणे व कविता दयानंद सकट यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो महिलांनी हा कार्यक्रम उत्साहात पार पाडण्यासाठी खूप मेहनत घेतली. या सोहळ्यात मुरबाड विधानसभा आमदार किसन कथोरे, शहापूर विधानसभा दौलत दरोडा, खातिवली सरपंच मनोहर भोईर, वासिंद पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारावे अशा अनेक दिग्गज यजमानांनी प्रमुख उपस्थिती दर्शवून छत्रपती शिवरायांचे दर्शन घेतले व छत्रपतींच्या रॅलीमध्ये आपला सहभाग दर्शविला. IndiaNews28साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.